सध्या पाहतो आपण जिकडे तिकडे सर्व जनता इलेक्शनमुळे, त्यात काय झालं, फक्त आजचा शेवटचा दिवस, उद्या सगळे जाऊन मतदान करणं आहे. त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत सध्याच्या परिस्थितीत जे आकाश बैसा वा- वा- प्रभाग क्रमांक सहा मधले पुरुष गटातले आहेत. तर आकाश दादा, तुम्हाला माझा प्रश्न असा आहे की सर्वात आधी सांगा की तुम्ही आता पूर्ण तुमचा हा वेळ काळ होऊन गेला, प्रचार होऊन गेला सगळं, आता उद्या मतदान करणं आहे. एकदम आजच्या दिवशी तुम्हाला लोकांना आव्हान काय करणार?
मी सर्वप्रथम मातृशक्ती मातृशक्ती आणि माझ्या लाडकी बहिणींना हेच सांगणार आहे की शिंदे साहेबांना लक्षात ठेवा तुम्ही. आम्ही शिवसेना म्हणजे शिंदे साहेब. शिंदे साहेबाचे जो आपल्याला पंधराशे रुपयाचा आशीर्वाद भेटून राहिला आहे, तुम्ही आशीर्वाद देऊन राहिले त्यांना, ते कालांतराने एकवीसशे रुपये होऊ शकतात. आणि खूप काही गोष्टी आहे. माझी लढत म्हणजे काँग्रेस सोबत आहे, इथं कोणी मित्र पक्षासोबत नाही आहे, हे लक्षात ठेवा पहिले. प्रभाग क्रमांक सहाची जनता, माझी लढत काँग्रेस सोबत आहे. सडक मला फक्त काही मतांची अजून आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादाने मी हमखास निवडून येणार आहे. जर मी इथं पाहून राहिलो की राष्ट्रीय पक्षाने असे लोकांना तिकीट दिलेली आहे की त्यांना स्वतःचे नाक पुसता येत नाही, काय स्वतःचा आणि असं समजा की अर्ज लिहिता येत नाही हो. काय तुमच्या नगरपालिकेमधून कामं ओढून आणणार, काय तुमचे प्रश्न मार्गी लागणार आहे तिथून? हा, खूप काही असा विषय आहे, तुम्ही लक्षपूर्वक मतदान करा. मी इथं इंजिनियर शिकलेला आहो, पीजी झालेला आहे माझा. हा, मी घरानाही मोठा आहो, चांगला आहो, पण माझी शक्ती इथं तुम्ही समजून घ्या. माझी लढत म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मी मला तिथून कमवायचं काही हे नाही आहे नगरपालिकेमधून. काय मी तुमच्या सेवेसाठी उभा होता चोवीस घंटे तीनशे पासष्ट दिन, मला कोणती जॉब नाही इथं. हा, हे माझं ऑफिस म्हणजे जनसंपर्क कार्यालय आहे तुमच्यासाठी. हा, नक्की तुमचे प्रश्न तुमचे कामे मार्गे मी लावणार आहे. इथं आपण मागे पाहतो की इथं पी आर कार्डचा खूप मोठा विषय आहे. पी आर कार्ड आता आम्ही शब्द तर मी देत नाही, मी कामं करून दाखवणार आहे. मी आश्वासन देत नाही, मी कामं करून दाखवणार आहे. एका वर्षाच्या आतमध्ये पी आर कार्ड हातीत देऊ मी. हा, माझ्या प्रभाग सहाच्या जनतेला आवाहन करतो मी, माझ्या ताकदीनं तुम्ही उभे राहा, माझ्या ताकदीनं मला मतं द्या. हा, शिवसेना निवडून आली म्हणजे तुमच्या कामाला गती मिळणार आहे.
बरं, तुम्ही ज्या प्रकारे सांगून राहिले आता की मित्र पक्ष मित्र पक्ष म्हटलं तर आता शिंदे साहेब सुद्धा सत्तेतच आहेत आणि एका साईडला पाहतो आपण भारतीय जनता पार्टी आणि एक राष्ट्रवादी, तर अशा वेळेला आपण अं, भाजपच्या उमेदवाराला एक विरुद्ध पार्टी असं समजता का?
हो. नाही नाही नाही, ते आमचे मित्रपक्ष आहे. आणि जर तुम्ही तसं पाहिलं गेलं की आम्ही वरती सोबत आहो, काय आम्ही एकमेकांवर कधी अशी टीका केलेली नाही, आताही नाही करणार. हा, आमच्या सोबत ते तिथं. आणि हे लढाई म्हणजे कार्यकर्त्याची, हे चुनाव म्हणजे कार्यकर्त्याचे आहे. हा, जनता जनार्दन, तुम्ही लक्षात ठेवा, जो काम करून देणार आहे. आता मी शिकलेला आहो, सगळ्या गोष्टी बाबी मला नगरपालिकेतून कामे कसे आणायचे आहे, तुमचे प्रश्न कसे मार्ग लावणार आहोत, योजनांचा लाभ कसा भेटणार आहे हे आम्हाला माहित आहे. इथं अनुभव नाही आहे. इथं राष्ट्रीय पक्ष पक्ष ज्यांना दिलेला तिकीट राष्ट्रीय पक्षांनी, त्यांना काही अनुभव नाही आहे. अरे आता मी पाहिलेलं आहे की त्यांना बोलता येत नाही हो. काय तुमचा आवाज उठवणार तिथं ते? हा, ते कसा तुम्ही चुकीच्या वाटेनं त्यांचं जाऊच नका. काय शंभर टक्के धनुष्यबाण बटन क्रमांक चार ओबीसी पुरुष आकाश बस यांना मत द्या. तुमच्या काम नाही झाले तर तुमची चप्पल माझ्या डोका. अजून काय सांगू?
बरं, तुम्ही म्हणता कामं कामं, तर कामं तुमच्या प्रभा प्रभागातले काही तरी अशी कामं असतील का जे जनतेला वाटते की हे अजूनपर्यंत कोणी केले नाही?
हे पहा, मी सांगतो तुम्हाला, मागच्या नऊ वर्ष आधीच सांगतो मी, धनशक्ती इथं निवडून आलती. हा, मी नावं नाही घेणार, माहित आहे सगळ्यांना. अरे राजा हो, एक वेळा आहे येऊन पाहिलं नाही त्यांनी. काय काय कुत्रा मेला की नालीचे आहे की सांडपाणी आहे की रोड व्यवस्थित काय आहे. अरे लोकांची तकलीफ का डेंगू ना की डेंगू होतात. हा, सांडपाणी झालं तर डेंगूचे प्रभाव वाढते. हा, त्याचं काही कीटकनाशक नाही ना काही छिडकाव नाही. हा, खूप सारे इथं प्रॉब्लेम आहे, ते आम्ही एका दमानं सॉल्व्ह करू. हा,
जवळपास आता आम्ही काही क- प्रभागातल्या अ, उमेदवारांच्या प्रतिक्रिया घेतल्या, सेम सारखे प्रश्न ते म्हणून राहिले, पण खरंच या गोष्टी ते म्हणजे विकासात्मक गोष्टी होतील का? कारण तुम्ही ज्या प्रकारे जे आता ओरडून राहिले की तुमच्या मनातली जे खनखन आहे तुम्ही दाखवून राहिले, पण शेवटी तुम्ही जर कधी निवडून आले तर खरंच हे म्हणजे त्यांना आश्वासन देता का तुम्ही त्या मतदारांना?
मी आश्वासन देत नाही, मी स्वतःचे पैसे लावून काम करणार दादा. मी चांगल्या घराण्या, मी अशा गरीब नाही आहे काय, मी स्वतःचे पैसे लावून काम करून देईन. अजून काय सांगू तुम्हाला, एवढा मोठा शब्द कोणी उमेदवार देत असेल तर मी आता राजीनामा देतो. हा,
बरं, मग आता तुमचे अ, तुमचे मतदार जर कधी विरोधी पार्टीला वोट करत असतील तर त्यांना काय सांगाल?
हे पहा, मी वारंवार म्हणालो, आपली लढाई काँग्रेस सोबत आहे. काय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. माझ्यासोबत पूर्ण वार्डाचा विकास म्हणजे आकाश बैस करणाऱ्या लोकांना माहित आहे इथं. हा, जर तुम्हाला असं वाटून राहिलं की एकदा मला येऊन भेटावं तुम्ही, काय मी तुमच्या साडे कॉन्सेप्ट क्लिअर करून देईल इथं. काही तुमच्या मनात अशी भावना निर्माण, लोक काय आहे, विरुद्ध पार्टी काय करणार आहे, द्वेष दाखवणार आमच्या विरुद्ध, तो असा आहे तो तसा आहे ते. अरे येऊन भेटावं. हा, माझे माय माऊली तुम्हाला स्वतः माहित आहे, तुम्हीच आमचे, तुम्हीच उद्धार करणार आहे आमचं. शिंदे साहेबांनी जिथं वर्त केलं, आम्हीच काही ना काही फुल नाही तर फुलची पंगडी तुमच्यासाठी एवढं सारी खूप सारी करू. आणि एक सांगून इच्छितो मी तुम्हाला की येणाऱ्या काही दिवसांना आमची इथं फॉर्म भरणं चालू होणार आहे. ज्याचे नाव लाडली बहीण योजना आलेले नाही ते आम्ही भरून देणार आहे. खूप सारी योजना आहे हो. हम्म?
स- आपल्या मुद्रा लोनची आहे, सन्मान निधी आहे, सगळं करून देऊ आम्ही तुम्हाला. हा, अजून मी माझ्या प्रभागाचं जनसन जनतांना हेच सांगणार आहे की प्रभाग क्रमांक सहाची जनता, उघडे डोळा बघा नीट. माझा एकच बोलणं आहे, उघडे डोळा बघा नीट. अरे काही काही तो मी पा- सांगणार आहे पा की गुंडेगारी प्रवृत्तीचे माणसं आहे इथं, हा, ज्यांना तिकीट दिलेले आहे. काय तुमचे कामं करणार आहे राजो? अरे आम्ही बिलकुल शंभर टक्के तुमचे काम करणार आहे. आम्हाला कोणता जॉब वगैरे नाही, इथं चोवीस तास तुमच्या सोबत आहोत, तीनशे पासष्ट दिवस आहो मी. हा, काय लागते मी आहे ना सोबत. वरतून सँक्शन झालं तर मी स्वतः करून देईल तुम्हाला, माझ्या माझ्या लेवलला करून देईल मी. खूप सारे म्हणजे तुम्ही फक्त भरभरून मत द्या मला, निवडून आणा, बाकी मी आहे आणि जनता तुमच्या मी निस्वार्थ सेवा करणार आहे. इथं प्रभाग क्रमांक सहाला धनुष्यबाणच चालणार आहे दादा. संपूर्ण आम्हाला विश्वास विश्वास काय, आश्वासन काय, सगळं भेटून राहिलं जनताकडून. दादा तुम्हीच निवडून येणार. फक्त अजून मी नम्र निवेदन करून आलो की फक्त धनुष्यबाण चालवा.
तर हे होते आकाशदादा बैस. त्यांच्या प्रतिक्रियेतून लक्षात येते की त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते ताकदीनं सांगून राहिले आणि जोर लावून सांगून राहिले की जर कधी निधी आला नाही वरून तरी स्वतःच्या पैशाने ते इथला विकास करतील. पाहत रहा marathi चोवीस तास. मी भूषणराव.